Jai Sadguru सर्वांना माझा नमस्कार. आषाढी एकादशी जवळ आलेली आहे. उपासाला साबुदाणा खाऊन कंटाळा आला असेल तर मग बघा ही भन्नाट नवीन आणि खूपच सोपी बटाट्याच्या धिरड्याची सोपी रेसिपी. चला तर बघूया. त्यासाठी लागणारं साहित्य हे दोन बटाटे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे, उकडून त्याचे साल काढून घेतलेले आहेत. अर्धी वाटी भगर घेतलेले आहे, लिंबू घेतलेला आहे, एक चार पाच मिरच्या, चवीपुरतं मीठ आणि तेल घेतलेलं आहे. पहिल्यांदा आपण भगर भाजून घेऊया. अशा प्रकारे आपली भगर भाजून झालेली आहे, ते आपण काढून घेऊया आणि ती गार करायला ठेवूया. आता आपण बटाटा खिसून घेऊया. ही रेसिपी एकदम सोपी आहे, पटकन होती आणि हे दोन जणांसाठी आहे. तुमच्याकडे जर जास्त व्यक्ती असतील तर तुम्ही त्या प्रमाणात साहित्य घ्या. किसलेला बटाटा आपण या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आपली भगर गार झालेली आहे, ती आपण वाटून घेऊया, मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. अशा प्रकारे आपलं पीठ झालेलं आहे, ते बटाट्यामध्ये आपण टाकून घेऊया. आणि मिरच्या बारीक करून घेऊया. आम्ही उपासाला जिरे खात नाही, त्यामुळे आम्ही त्यामध्ये जिरे टाकणार नाहीये, फक्त मिरच्याच बारीक करणार करून घेणार आहे. आपण हे मिरची वाटून घेतलेली आहे, त्या मिश्रणामध्ये टाकून घेऊया आणि चवीनुसार मीठ टाकूया, थोडंसं लिंबू पिळूया. आपण हे एकसारखं पहिल्यांदा करून घेऊया सगळं सगळं पीठ. आता आपण त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, ते परत एकसारखं व्यवस्थित मिश्रण करून घेऊया. अशा प्रकारे आपण बॅटर करून घेतलेलं आहे. आता आपण चटणीची तयारी करूया. हे शेंगदाणे करून पांढरे करून घेतलेले आहेत, भाजलेले शेंगदाणे, आणि त्यामध्ये हे मिरची टाकलेली आहे वाटलेलीच, ते आता आपण बारीक करून घ्या. हे मिश्रण आपण तसंच ठेवून देऊया, हे बारीक करून घेऊया. हे आपण मिरची आणि शेंगदाण्याचा कूट बारीक करून घेतलेला आहे.
त्यामध्ये आपण दोन चमचे दही टाकून घेऊया आणि हे हलवून घेऊया. हे तयार झालेले आहे. त्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया आणि वरती आपण तेलाची फोडणी देऊया. वरती मी गॅस चालू करून तेल तापत ठेवलेलं आहे. त्यामध्ये मिरच्या टाकायच्या आहेत. तेल अजून तापत आहे. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये मिरच्या टाकलेल्या आहेत. मी जास्त टाकलेली नाही मिरच्या, कारण का आपण वाटणामध्ये टाकल्या होत्या, त्यामुळे मी फक्त इथं एकच मिरची बारीक करून टाकलेली आहे. ही फोडणी आपण त्या चटणीवर टाकूया. थोडीशी साखर टाकूया त्यामध्ये चवीपुरती. चला, आपण गॅस चालू केलेला आहे, त्यामुळे तेल टाकून घेऊया. ते धिरड्याचं बॅटर आहे ते आपण सगळीकडनं हे करून घेऊया. सगळीकडनं आपण तेल टाकून घेऊया आणि त्यावर एक झाकण ठेवूया वाफ येण्यासाठी. अशा प्रकारे आपलं धिरडं तयार झालेलं आहे. तेल सोडलेलं आहे आणि पलटून घेतलेलं आहे. आपले उपासाचे बटाट्याचे धिरडे तयार झालेले आहेत आणि खुसखुशीत आणि खमंग झालेले आहेत. त्याबरोबर ही दह्याची चटणी ठेवलेली आहे, शेंगदाणे ठेवलेले आहेत खाण्यासाठी. एकदम छान रेसिपी झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.